WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वडगांवच्या लक्ष्मी बाजारात कोट्यावधींची उलाढाल. पश्चिम महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारा पेठ वडगावचा लक्ष्मी बाजार हा नवरात्रीमध्ये येणाऱ्या सोमवारी श्री महालक्ष्मी मंदिर परिसरात भरतो. आज या बाजारात महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवासह कर्नाटक, हरियाणा राज्यातील म्हैस, बैल, गाई, रेडे आले होते. वडगावच्या बाजारात मुरा, म्हैसाणा, पंढरपुरी, दुग्गल, गावठी, जाफराबादी, दुग्धी, मेंढा अशा विविध जातीच्या म्हैशी विक्रीसाठी आल्या होत्या. म्हैशींच्या किमती 40,000 पासून 2 लाख रुपयापर्यंत होत्या. तर गायीच्या जातीमध्ये HF, Holstein, Jersey, red डेनिथ, गीर गायी विक्रीसाठी आल्या होत्या. यांच्या किमतीही 60,000 पासून 1,80,000 पर्यंत होत्या. या बाजारात 3 कोटीच्या वर उलाढाल झाली. महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातून मोठ्या संख्येने शेतकरी खरेदी विक्रीसाठी आले होते. उत्तम जातीची जनावरे मिळाल्याने यावेळी उत्साही खरेदीदारांनी फटाक्या व गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त केला. वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने जनावरांना चारा व पाण्याची सोय केली होती. सभापती सुरेश पाटील, सचिव जितेंद्र शिंदे यांनी बाजारावर देखरेख ठेवली होती. पोलिसांनी वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी कोल्हापूरला जाणारी वाहतूक नागोबावाडी मार्गे मंगरायची वाडी मार्गे वळवली होती. यावेळी पोलीस निरीक्षक विलास भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव पोलीस, होमगार्ड, कोल्हापूर शहर वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त होता. खरेदी विक्रीचे व्यवहार झाल्यानंतर व्यापारी शेतकरी गुलालाची उधळण व फटाक्याची आतिषबाजी करून हलगी वाद्याच्या सुरात आनंद व्यक्त करीत होते.
काय सांगा आणि तुम्ही व्यवहारात सांगा फक्त. नमस्कार, WARANA NEWS चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी इतिहास प्रसिद्ध असणारा वडगावचा महालक्ष्मी बाजार हा दरवर्षी नवरात्रीच्या जर येणाऱ्या 9 दिवसाच्या सोमवारी भरतो. या ठिकाणी आपल्याशी जवळ सकाळपासून या ठिकाणी कोट्यवधीची उलाढाल या बाजारामध्ये झालेली आहे. या ठिकाणी आपले वडगाव बाजार कृषी उत्पन्न समिती चेअरमन आपल्याशी बोलतील. मला सांगा, सकाळपासून इथे कितीचा व्यवहार झाला?
जवळजवळ 5 ते 10 कोटीचा टर्नओव्हर आज झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी काही दुभती जनावर 2.5 लाखाला गेले, 2 लाखाला गेले, काही ठिकाणी 1 लाखाला गेले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या लक्ष्मी बाजाराचं विशेष महत्त्व असं आहे की या बाजाराच्या या दसऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी हा नवरात्राच्या याच्यामध्ये हा बाजार भरत असतो.
मला या ठिकाणी सांगायचं आहे की येणारा जे शेतकरी पशुधन घेऊन येतो इथं आणि व्यापारी खरेदीदार पण या ठिकाणी असतात. आजचं जनावर जे खरेदी केलेलं जनावर आपल्या गोट्यामध्ये घेऊन गेल्यानंतर त्याला वर्षभरामध्ये भरभराटी होते अशी आख्यायिका आहे. यानुसार या ठिकाणी प्रचंड असा मोठा बाजार भरला जातो. या वडगाव शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती या नात्यानं संपूर्ण सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आमचे संपूर्ण कर्मचारी या ठिकाणी काम करत असतात, दक्षता घेत असतात, या ठिकाणी चारा देत असतात, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि पोलीस संरक्षण सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. या बाजार समितीचा चेअरमन म्हणत असताना आमचे नेते माधवरावजी महाडिक साहेब, माजी आमदार माधवरावजी महाडिक साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बाजार समिती काम करते. त्याच्यानंतर या बाजार समितीमध्ये आमचे विनय कोरे माजी मंत्री यांचे या ठिकाणी नेतृत्व आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. त्याच्यानंतर प्रकाशराव आवाडे माजी मंत्री याच्या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून इथं बाजार समिती स्थापन या ठिकाणी निवडून आलेली आहे. निश्चितच जेवढं चांगल्या पद्धतीनं या आलेल्या पशुधनाच्या शेतकऱ्यांना, सगळ्या नागरिकांना या जेवढी सोय चांगली देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सर्वांची या ठिकाणी या लक्ष्मी बाजाराच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. अनेक दुसरं सांगायचं आहे की सोमवारच्या बाजारामध्ये आमच्या बाजारामध्ये आठवड्याला बाजार भरला जातो. या ठिकाणी शासनानं या ई टॅगचा कानाला एक टी टॅग लावला जातो. त्या ठिकाणी पशु अधिकाऱ्याकडून ते टी टॅग लावला जातो. ते जनावर दुभतं आहे का भाकड आहे यासाठी त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र दिलं जातं. ते प्रमाणपत्राचं या ठिकाणी अवलंब शेतकऱ्यांनी करावा आणि आपलं पशुधन आणून विक्री, खरेदी विक्री चांगल्या पद्धतीने त्याला दर मिळायच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असतात, ती प्रणाली राबवावी असे मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि मी परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
धन्यवाद. या ठिकाणी वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जनावरांना पाणी असेल, चारा असेल, सगळी सोय उपलब्ध केलेली आहे आणि ई टॅगच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी प्रत्येक जनावराला ई टॅग लावा असं त्यांचं आव्हान आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण जात आहोत भादुले येथील प्रगती शेतकरी आणि ज्यांचा गोठा आहे त्यांनी आज सकाळी या ठिकाणी जनावर आणली होती, त्यांच्या जनावर विक्री झाली. संतोष पाटील आपल्याशी बोलते.
नारायण पाटील.
नारायण पाटील, भादुले.
मी हरियाणा राज्यातून जिंद या ठिकाणाहून आज सकाळी 10 म्हशी इथं विक्रीसाठी आणल्या होत्या. त्यापैकी 5 म्हशी माझ्या जतला विक्री झालेल्या आहेत 1,35,000च्या दरामध्ये आणि 2 म्हशी काकी मोरे इथे संतोष पाटील यांना 2,75,000 रुपयाला विक्री झालेली आहे आणि मी या व्यवहाराबद्दल समाधानी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सकाळपासून व्यवहार बाजारात चांगला सुरळीत पार पडलेला आहे. वारणासाठी प्रकाश कांबळे, पेट्रोलगाव. नमस्कार. या ठिकाणी WARANA NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वडगाव महालक्ष्मी बाजारमध्ये आपण आहोत. या ठिकाणी मिंचेहून सुनील जाधव व अनिल जाधव हे जनावरांचे प्रसिद्ध असे व्यापारी आहेत. या ठिकाणी त्यांनी आपण सकाळी पहाटे 5 वाजता 19 जनावर आणली होती आणि आज त्यांची 17 जनावर विकले गेले आहेत आणि 2 गाय शिल्लक. या ठिकाणी आपल्याशी बोलतील शेतकरी अनिल जाधव.
सकाळी आम्ही 5 वाजता 19 म्हशी घेऊन आलो. 19 पैकी 17 म्हशी व 2 गाई आणलेल्या, तर त्या 17 म्हशी विकल्या, 2 गाई शिल्लक राहिल्या. सर्वात जास्त किमतीची 1,51,000ला म्हैस आम्ही विकली. इस्लामपूरचे विनायक पाटील सर यांनी घेतलेली आहे.
या ठिकाणी वडगावच्या बाजारामध्ये जवळजवळ कोट्यवधीचा व्यवहार झालेला आहे. सकाळपासून दुभती जनावर असतील, गाय असेल, म्हैस असेल किंवा खिलारी बैल असतील, जवळजवळ 5 लाखाचा पहिला बैल तर विकी नावाचा रेडा हा 3 लाखाचा होता आणि अनेक रेडा आला होता त्याची किंमत 1 लाख होती आणि एक दुसरा रेडा होता ते 1.5 लाख किंमत होती. जवळजवळ सकाळपासून वडगावच्या बाजारामध्ये कोट्यवधी उलाढाल झालेला असला हा वडगावचा महाराष्ट्र सुप्रसिद्ध बाजार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कॅमेरामन जय कराडसह प्रकाश कांबळे, वडगाव. नमस्कार. या ठिकाणी वडगावचा सुप्रसिद्ध असा महालक्ष्मी बाजारमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी लाटवड्याचे प्रतापराव वाघमारे आणि आंबपचे सागर शिंदे हे प्रतिष्ठित व्यापारी आहेत. जवळ यांनी आज सकाळी 11 जण आणले होते, त्यांचे या ठिकाणी चांगल्या प्रकारे विक्री झाले. आपण याचे बोलतोय सागर शिंदे.
मी सागर शिंदे बोलतोय. मी 11 म्हशी आणलेल्या, त्यातल्या 9 म्हशी विकलेल्या आहेत उच्चांक दराने. शेतकऱ्यांचा बहुत भरपूर प्रतिसाद होता आज आम्हाला आणि बाजार अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
तुमची म्हैस हायेस्ट दर किती लागला?
1,21,000 रुपये विकलेली आहे पहिली म्हैस.
या ठिकाणी लाटवड्याचे वाघमारे बोलते.
1.50.
मी प्रतापराव वाघमारे बोलतोय. माझी प्रतिष्ठित म्हैस एक विकली 1,15,000.
या ठिकाणी आपले बोलतील, तुम्ही बोला. तुमचं मला सांगा, बाजाराविषयी तुमचं मत सांगा.
बाजार मत चांगला आहे. इकडे बोला, इकडे बोला.
हा बाजार बरा आम्हाला साहेब. काय दरवर्षी बाजारला येता?
प्रत्येक वर्षाला बाजार आम्हाला चांगला.
पूर्वीचा बाजार आत्ताचा बाजार काय
याच्या मागचा बाजार आणि आत्ताचा बाजार फरक.
पूर्वीचा स्वस्त होता, आता जरा महाग आहे. आता महाग आहे.
महागाई वाढली.
शेतकऱ्याला जरा महाग लागते मग. शेतकऱ्याची जी आम्ही घेतो, पण शेतकऱ्याची जरा मस्त महाग लागते, शेतकऱ्याला देतो.
बजरंग वाघमारे लागतो.
ठीक आहे.
WARANA NEWSसाठी Prakash Kamble, Peth Vadgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.